आमदार शिवाजी पाटील यांची चंदगड ग्रामीण रुग्णालयाला भेट. रुग्णालयाची पाहणी, असुविधांबाबत तीव्र नाराजी, तातडीनं दुरुस्ती आणि सुविधांसाठी आमदार पाटील यांचे आदेश.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी चंदगड येथील ग्रामीण रुग्णालयाची पाहणी करत तेथील दुरावस्था आणि अपुऱ्या सोयी सुविधांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. इमारतीची अवस्था अत्यंत दयनीय असून छतामधून पाणी गळती, शौचालये व स्नानगृहांना दरवाजे नसणे, अपुरी वीज व पाणी पुरवठा तसेच परिसरात वाढलेले गवत आणि झाडाझुडपांमुळे स्वच्छतेचा अभाव असल्याचे निदर्शनास आले. पावसाळ्यात ही परिस्थिती अधिकच गंभीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उपस्थित डॉक्टर आणि शासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांनी या समस्या त्वरित सोडवण्यासाठी आवश्यक दुरुस्ती आणि सुविधा पुरवण्याचे स्पष्ट आदेश दिले. तसेच रुग्णांशी थेट संवाद साधत त्यांच्या तक्रारी तातडीने सोडवण्याचे निर्देश प्रशासनाला दिले. यावेळी रुग्णालयातील डॉक्टर, आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. आमदार पाटील यांच्या भेटीमुळे ग्रामीण रुग्णालयातील सेवा सुविधांमध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.